एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. जय शिवाजी, जय जिजाऊ, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सध्या जर मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन अंतरवाली सराटी येथे दहा तारखेपासून सुरू आहे आणि या आंदोलनाला गालबोट लावण्याचं कार्य आपल्याच काही मराठा बांधवांनी करण्याचा प्रयत्न करीत आहेत. असेच एक महाराज म्हणणारे अजय बारस्कर यांनी तुकाराम महाराजांच्या आडून हा मराठा आंदोलन मोडण्याचं षडयंत्र रचत आहे आणि हा अजय बारस्कर हा मनुष्य एक संस्था काढून कितीतरी लोकांना चुना लावलेला आहे आणि सत्य असत्याशी मन केले ग्वाही मानिले नाही बहुमता असं तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातीमध्ये सांगितलेले आहेत. आणि आम्ही तोच काही महाराज नाही, आम्ही सगळेजण महाराज आहोत, वारकरी मंडळी आहोत आणि जगद्गुरु विश्ववंदनीय तुकाराम महाराजांचे लहान भक्त आहोत. तुकाराम महाराजांना जर जरांगे पाटील मानत नव्हते तर सुरुवातीच्या आंदोलनामध्ये एक महिनाभर ते सतत कीर्तन ठेवले नसते. आणि हा अजय बारस्कर आणि मराठा म्हणून मराठ्यांच्या छातीमध्ये खंजीर खुपसत आहे आणि या महाराजाला सरकारने फूस लावलेली आहे आणि तो काहीतरी आंदोलन मोडण्यासाठी आणि अशा प्रकारे मीडियाच्या समोर जाऊन मनोज जरांगे पाटलांना आणि मराठ्यांच्या आंदोलनाला काहीतरी बोलत आहे अदवा तदवा. आणि याला मराठा समाज हा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि अजय बारस्कर हे महाराज लोक मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत आणि तेव्हापासून हा गेलेला नाही आणि फक्त जातो आणि मीडियाच्या समोर आणि काहीतरी महाराजांना म्हणतो, महाराज पाणी प्या, हा, पाटील पाणी प्या. पाटील म्हणतात जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही मराठ्यांना आणि तोपर्यंत मी पाणी घेणार नाही. आणि हा बारस्कर संत तुकाराम महाराजांची शपथ देऊन पाणी प्या असं म्हणतो. बरोबर आहे, तुकाराम महाराजांचं नाव प्रत्येकाने घ्यायला पाहिजे, ते जगद्गुरु आहेत, विश्ववंदनीय आहेत. पण अशा बारस्करामुळे मराठ्याचं आंदोलन फूट पाडण्याचा प्रयत्न सरकार करीत आहे.
कुऱ्हाडीचा दांडा दांडा गोतास काळ म्हटल्याप्रमाणे हा बारस्कर मराठ्याच्या आंदोलनाला आणि मराठा जातीला कलंक आहे आणि हा सत्ताधारी लोकांकडून बोलत आहे आणि आंदोलनामध्ये फूट पाडण्याचं षडयंत्र रचत आहे. म्हणून अशा लोकांच्या नादी लागू नका आणि जोपर्यंत आरक्षण आपल्याला आपल्या मनासारखं मिळणार नाही तोपर्यंत आपण आंदोलन करून आणि आरक्षण पदरात पाडून घेऊया. आणि एवढेच मी बोलू इच्छितो. आणि जय शिवाजी, जय शिवराय आणि जय जिजाऊ.